धुळे शहरात सालाबादाप्रमाणे अहिर शिंपी पंच संस्थेच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन सोहळा दिनांक सत्तावीस जुलै रोजी साजरा करण्यात आला. यात प्रथमच श्री संत नामदेव महाराज व श्री गणेश यांच्या मूर्तीवर अभिषेक व पाद्यपूजन श्री प्रवीण जाधव, श्री श्यामकांत जगताप, श्री मनोहर गांगुर्डे, श्री गुलाब संधानशिव, श्री स्वामी जगताप संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सकाळी नऊ वाजता पालखी सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी माजी आमदार श्री शरद पाटील, माजी महापौर सौ कल्पना काकू महाले, मध्यवर्ती संस्था विश्वस्त श्री नरेंद्र भामरे, मध्यवर्ती महिला आघाडी अध्यक्षा सौ सुषमा सावळे, माजी महिला आघाडी अध्यक्षा श्रीमती अरुणाताई कापडणीकर, श्री इरामन आप्पा गवळी, श्री हिलाल माळी, मनोज मोरे, संजय वाल्हे, महादेव परदेशी, सो मायावती परदेशी, श्री राजूभाऊ जिरेकर, विजय जगताप, संजय सोनवणे, मनसे शहराध्यक्ष श्री धर्मेंद्र संन्याशी, धीरज इशे, श्री नितीन साळुंके, संजय शेंडे, श्री रमेश भाऊ शिरसाट, अहिर शिंपी पंच अध्यक्ष माजी अध्यक्ष श्री सुहास जगदाळे, श्रीमती ज्योतिताई जाधव, महिला मंडळ अध्यक्ष श्री कौस्तुभ सोनवणे, युवक मंडळ अध्यक्ष या मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन व पाल व पालखी उचलण्याचा मान देण्यात आला. सर्व मान्यवरांचा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच दानशूर व्यक्तिमत्व असलेले श्री विजय जगताप यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. दुपारी बारा ते तीन महाप्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष श्री रमेशभाऊ छगन शिरसाट, उपाध्यक्ष श्री भालचंद्र भांडारकर, सचिव गुणेशचंद्र सोनवणे, सहसचिव प्रवीण जाधव, कोषाध्यक्ष अंबादास जगताप, सहकोषाध्यक्ष श्यामकांत जगताप, कार्याध्यक्ष नागेश सावळे, सहकार्याध्यक्ष श्याम दलाल, सहप्रसिद्ध प्रमुख मनोहर गांगुर्डे, कार्यालय प्रमुख रवींद्र सिंपी, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास जगदाळे, सल्लागार श्री नरेंद्र भामरे, लक्ष्मण जगताप, धर्मेंद्र संन्याशी, शरद सोनवणे का तसेच कार्यकारिणी सदस्य राजेश सोनवणे, चंद्रशेखर जगताप, राजेंद्र बागुल, गुलाब संधानशिव, नरेंद्र वाळुरे, नितीन चव्हाण, प्रमोद बागुल या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला मंडळ व युवक मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मी प्राध्यापिका सुषमा सावळे, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा. आज धुळे शहरात माननीय अध्यक्ष आमचे श- शिरसाट भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. अत्यंत उत्साहात आणि जंगी स्वागत आलेल्या पाहुण्यांचं त्यांच्या हस्ते करण्यात आलं. संत नामदेव महाराजांना या ठिकाणी सहाशे पंच्याहत्तर वर्ष त्या समाधी सोहळ्याला पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने गावोगावी हे सगळं झालंच, परंतु धुळ्यात हे जे सोहळा आहे हा अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. या मागच्या बाजूला आपल्याला सगळं दिसतील. अत्यंत प्रत्येक कार्यकर्त्याचे लहानापासून थोरापर्यंत प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. थोरा मोठ्या नेत्यांचे आशीर्वाद आहेत. सगळ्यांनी धुळे शहर महानगरातल्या प्रत्येकाने या ठिकाणी येऊन माननीय लोकांनी हजेरी पण लावली आणि आमचा सगळ्यांचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला. रमेश भाऊ शिरसाट आणि सर्व अहिर शिंपी पंचायत संस्थेचे कार्यकर्ते यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
शिंपी समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी आज अहिर शिंपी पंच या संस्थेने आयोजन केलेलं आहे आणि आज इतकं जल्लोषात वातावरण आहे की निसर्गाला देखील आमची दया आली आणि आज आमच्यासाठी थांबले आणि नामदेव महाराजांच्या मिरवणुकीसाठी त्यांनी आम्हाला मार्ग मोकळा करून दिलेला आहे. अहिर शिंपी पंच कायम या कार्यक्रमासाठी उत्साहित असते. या कार्यक्रमाला समाजातील मोठमोठे देणगीदारांनी सहकार्य केलेलं आहे. आमचे सहकारी विजयभाऊ जगताप यांनी देखील आज महाप्रसादाचा लाभची सेवा दिलेली आहे. सर्व समाजातील इतर समाजातील लोकांनी चांगली देणगी दिलेली आहे. कार्यक्रम जल्लोषात होत आहे. निमडाळे येथील गुरुदत्त भजनी मंडळ यांचं सहकार्य चांगलं असतं. गेल्या तीस वर्षापासून त्यांचं या ठिकाणी भजनी मंडळ चालू आहे. त्याचबरोबर निमडाळे येथील अजून एक शिवभजनी मंडळ यांचं सहकार्य आहे. आमचे हिरामन आप्पा कायम आमच्यासोबत पाठीशी असतात आणि या क्रमा कार्यक्रमाचं आम्ही चांगलं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला संत नामदेव महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे. याप्रमाणे पुढेही आम्ही असाच कार्यक्रम राबवू.
पालखीचा मार्ग सांगा.
पालखीचा मार्ग आहे. इथून शिंपी भुवनपासून सुरुवात होईल. पारोळा रोड मुंदाळा मार्केटपासून खोलगल्ली, राम मंदिर आणि इथून सरळ समारोप होईल शिंपी भुवनजवळ. सर्वांनी आल्याबद्दल शिंपी संस्थेच्या वतीने अध्यक्ष रमेशभाऊ शिरसाट आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. जय नामदेव.